तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
तवंदी घाटात भीषण अपघात. अपघातात 4 जण ठार तर 10 जण जखमी. दोन पुरुषांसह दोन महिला ठार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मालवाहू ट्रकनं एक दुचाकी, तीन कार, तीन ट्रक अशा सात वाहनांच्या झालेल्या विचित्र अपघातात दोन पुरुषांसह दोन महिला ठार झाल्या आहेत, तर 10 जण जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी सायंकाळी 5च्या सुमारास तवंदी घाट उत्तरावरील व्हाईट हाऊस व हॉटेल अमरसमोर झाला. घटनेची नोंद निपाणी शहर पोलिसात झाली आहे. मयतामध्ये खडकलाट येथील शिक्षकासह निपाणी येथील महिलांचा समावेश आहे. तर जखमी पट्टणकोडोली, निपाणी, गडहिंग्लज, हुबळी, सातारा येथील रहिवासी आहेत. अपघातातील मयत जबीन मोहम्मद हुसेन मकानदार, वय वर्ष 58, राहणार दर्गा गल्ली, निपाणी. शिक्षक संतोष गणपती माने, वय वर्ष 50, मूळगाव भोज, सध्या राहणार खडकलाट. रेखा संजय गाडीवट्टर, वय वर्ष 35, राहणार खडकलाट. दिलदार आदिल शहा ताजुद्दीन मुल्ला, वय वर्ष 61, राहणार पट्टणकोडोली, जिल्हा कोल्हापूर अशी मृतांची नावे आहेत. तर जखमींमध्ये जयेश काशीराम देसाई, वय वर्ष 44, नगदा जयेश देसाई, वय वर्ष 37, राहणार दादर, मुंबई. जितेंद्र चंद्रकांत मोहिते, वय वर्ष 35, राहणार सातारा. शार्दू शंकर शंकराप्पा, वय वर्ष 40, राहणार तेलंगणा. मंजुनाथ दत्तात्रय तेंडुलकर, वय वर्ष 52, राहणार हुन्सी, तालुका हावेरी. सुपर्णा नीलकुमार नेंगलूर, वय वर्ष 54, श्रेया नीलकुमार नेंगलूर, वय वर्ष 24, परवीन दिलदार आदिलशहा मुल्ला, वय वर्ष 51, साफिया अहमद मुल्ला, वय वर्ष 20, राहणार पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले. नुसरा आयाज शेख, वय वर्ष 8, राहणार कोल्हापूर अशी जखमींची नावे आहेत. तर सर्व जखमींवर निपाणीतील सरकारी व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, मालवाहू ट्रक चालक जितेंद्र मोहिते बेळगावहून कराडकडे जात होता. त्याचे वाहन व्हाईट हाऊसजवळ हॉटेलसमोर आलं असता चालक जितेंद्र याचा ट्रकवरील ताबा सुटला. यावेळी दुचाकी समोर शिक्षक संतोष गणपती माने हे रेखा संजय गाडीवड्डर यांना घेऊन संकेश्वरकडे जात होते. त्याचवेळी ट्रक विरोधी बाजूला दुचाकीवर येऊन आदळला. दरम्यान सदर ट्रकने कंटेनर व आयशर या दोन्ही वाहनांना धडक देऊन ट्रक पुन्हा पूर्ववत कोल्हापूरच्या दिशेने येऊन संकेश्वर येथून पट्टणकोडोलीच्या दिशेने जाणाऱ्या कारवर येऊन आदळला. यामध्ये कारमधील जबीन मकानदार या जागीच ठार झाल्या, तर दिलदार मुल्ला, परवीन मुल्ला, सानिया मुल्ला, नुसरा शेख हे चौघे गंभीर जखमी झाले आहेत.
दरम्यान याचवेळी सदर ट्रकने हुबळी येथून साताऱ्याकडे जाणाऱ्या समोरील कारला जोराची धडक दिली. यामध्ये कारचालक मंजुनाथ तेंडुलकर, सुपर्णा नेंगलूर, श्रेया नेंगलूर या तिघांना जखमी केलं. तर सदर ट्रक कंटेनरला जाऊन आदळत कंटेनर चालक शारदू शंकराप्पा यांच्यासह आयशर ट्रक चालकाचाही गंभीर जखमी केला आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी रस्ते देखभाल अवताडे कंपनीच्या भरारी पथकाचे निरीक्षक संतराम माळगे, अक्षय सारापुरे यांनी भेट देऊन पोलिसांना पाचारण केलं. त्यानुसार DSP Gopalkrishna Goundar, CPI BS Talwar, शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी, रमेश पोवार, हवालदार बसवराज नेरली, पारिश गस्ती, मंजुनाथ कल्याणी यांनी भेट देऊन अपघातातील जखमी व मृतांची ओळख पटवली. अपघातातील सर्व जखमींना उपचारासाठी सरकारी महात्मा गांधी इस्पितळात हलवलं. यावेळी गंभीर जखमी रेखा गाडीवड्डर व दिलदार मुल्ला यांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना प्राथमिक उपचारानंतर कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर इतर सर्व जखमींवर निपाणीतील खाजगी व सरकारी रुग्णालयात उपचार असल्याची माहिती रुग्णालय सूत्रांनी दिली आहे. या अपघातामुळे बेळगावहून कोल्हापूरकडे होणारी वाहतूक तब्बल 2 तास विस्कळीत झाली होती. दरम्यान पोलीस व रस्ते देखभाल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दोन्ही बाजूची वाहतूक रोखून धरत ती सुरळीत करून दिली. दरम्यान अपघाताची माहिती वाऱ्यासारखी पसरल्याने घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर अपघातातील मयतासह जखमींच्या नातेवाईकांसह शिक्षकांनी महात्मा गांधी रुग्णालय परिसरात एकच गर्दी केली होती. यावेळी मयताच्या नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. अपघातातील मयत संतोष माने हे खडकलाट येथील सरकारी प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून सेवेत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली व मुलगा, तर जबीन मकानदार यांच्या पश्चात पती, 2 मुली, मुलगा असा परिवार आहे. रात्री उशिरा दोघांवरही अंत्यसंस्कार करण्यात आले. अमर हॉटेल समोरील धोकादायक वळणावर गेल्या 2 वर्षात तब्बल 10 जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे. यामध्ये मुरगुड येथील जमादार कुटुंबियांचा समावेश होता. त्याशिवाय लग्नकार्यासाठी जाणाऱ्या नांगनूर व बोरगाववाडी येथील चौघांना प्राण गमवावा लागला होता. या अपघाताची पुन्हा आठवण सर्वांना होत होती. त्यानंतर या अपघाताची तिसरी घटना घडली आहे. विशेष म्हणजे सहापदरीकरण काम सुरू असताना हा अपघात झाल्याने हे वळण पुन्हा धोक्याचं ठरलं आहे.